आज अंधेरी रेल्वे स्थानक या ठिकाणी भारतीय जनता पार्टी यांच्या वतीनं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनपट माहितीबद्दल अनेक या ठिकाणी स्टँडी उभे केलेले आहेत आणि त्यामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी केलेल्या कामाची माहिती लोकांना मिळणार आहे. नमस्कार, मी अतुल जैन, आपला Atul Aapli Batmi आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी जयंती आपण 31 मे रोजी साजरी करणार आहोत आणि त्याच माध्यमातून महाराष्ट्र नाही, देश नाही तर जगभरात राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची आठवण केली जाणार. पण त्याच निमित्ताने आज अंधेरी रेल्वे स्थानक या ठिकाणी भारतीय जनता पार्टी यांच्या वतीनं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनपट माहितीबद्दल अनेक या ठिकाणी स्टँडी उभे केलेले आहेत आणि त्यामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी केलेल्या कामाची माहिती लोकांना मिळणार आहे. तशाच पद्धतीने आपल्यासोबत सर्व भारतीय जनता पार्टीची सर्व मंडळी आहेत आणि कैलाश वर्माजी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत की नेमका हा कार्यक्रम आज काय आहे. काय सांगाल कैलासजी, ज्या पद्धतीने आपल्या अंधेरी रेल्वे स्थानक या ठिकाणी एक विशेष कार्यक्रम आज आयोजित करण्यात येत आहे आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती आपण 31 मे रोजी साजरी करणार आहोत आणि आज अंधेरी स्थानक या ठिकाणी आपण कार्यक्रम घेतलेला आहे.
नक्की आज संपूर्ण देशामध्ये हा अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त सगळ्या ठिकाणी आज कार्यक्रम होतोय. 300 वर्ष झाली ज्या अहिल्याबाई होळकरांनी सामाजिक दायित्व, जे सामाजिक उपक्रम केला त्याची ओळख समाजामध्ये करून दाखवावी म्हणून भारतीय जनता पार्टी तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या संकल्पनेतून आणि देवेंद्रजी जे महाराष्ट्रात त्यांनी शासनाच्या वतीने प्रत्येक ठिकाणी अशा हा उपक्रम केलेला आहे. त्यांच्या जीवनावरचा माहितीपट, त्यांच्या जीवनावरती सगळे सामाजिक कार्य, त्याचे सगळे उपक्रम ह्या लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे. कारण शेवटी हा जो राजमाता आपण उल्लेख केलेला आहे, हा राजमाता म्हणजे दाखवून दिले आहे. आपण राजमाता जिजाबाईने सुद्धा करतो, तर सामाजिक कार्यामध्ये राजमाता म्हणून त्यांची ज्यांची ओळख झाली आहे ते अहिल्यादेवी होळकर. आज या 300 जयंती निमित्ताने आज अंधेरी स्थानकामध्ये आज त्यांच्या जीवनातले जे मांडणारे जे प्रदर्शन आहे आज या ठिकाणी आम्ही ठेवलेलं आहे. त्याच्याबरोबर बरेच माहिती या याच्यामध्ये मिळू शकतो. ज्या पद्धतीने त्यांनी सामाजिक उपक्रम केला, म्हणजे ज्या काळामध्ये अहिल्याबाई होळकर जे इंदूर घराण्याची राणी होती, आपल्या जीवनात ती 30 वर्ष फक्त सामाजिक जीवन, 80 वर्ष जगल्या, पण ते या पूर्ण आयुष्य म्हणजे पूर्ण भारतभर जेवढे आपले देवालय होते, जेवढे मंदिर होते, ज्योतिर्लिंग होत्या, रस्ते आहेत, आपले जेवढे बावडी आहेत, ते सगळे जेवढे त्यांच्या पुनरुत्थान. मी करतो म्हणतो की सोमनाथ जो आपलं तोडलं गेलं त्यामुळे गजनीने, त्या सोमनाथ मंदिराचा जीर्णोद्धार या अहिल्याबाई होळकरने केला. म्हणजे एवढं उत्तर म्हणजे हिंदू संस्कृती ज्या पद्धतीने मोगलांनी विकृती आणली होती, मंदिरं तोडून झाली होती, आपल्या समाजामध्ये विकृती निर्माण केली होती, हिंदू धर्म अस्तित्वात राहील का राहील का नाही राहील, मग या कणकरबाई म्हणजे अहिल्याबाई ताईने आपल्या संपूर्ण जीवन या सामाजिक उपक्रमाच्या माध्यमाने जेवढे मंदिर मठ जेवढे आपले सामाजिक उपक्रम आहेत त्याच्या माध्यमाने या त्यांचं कार्य केलं. आणि 30 वर्ष अहिल्या महाराणी होत्या, जिना तर सुखसुविधा मिळायच होत्या, तरी सुद्धा समाजाचं काहीतरी देणं लागतं, समाजाचं युद्धातिकडे केलं पाहिजे, सामाजिक उपक्रम केला पाहिजे आणि आयुष्यभर आपला जो हिंदू धर्म आहे, हिंदू सनातन संस्कृती आहे त्याला टिकवलं पाहिजे. यासाठी आपले जीवनभर त्यांनी सतत त्यांनी प्रयत्नशील राहिलं. आणि या सामाजिक उपक्रमाच्या माध्यमाने आज या ठिकाणी आपण बघितलं की 30 वर्ष कशात आपले जे केदारनाथ, बद्रीनाथ जे आपण धाम म्हणतो, त्या धाम ते जे जे कुठल्या जीर्ण अवस्थेमध्ये होता त्यांचं उद्धारण करणे. बऱ्याच ठिकाणी आपण येथे गेलो होतो इंदोरला. इंदोरला जो आज देशात विश्वामध्ये एक उत्कृष्ट शहर म्हणून ओळखला जातो, त्याचं एकमेव कारण आहे त्या अहिल्याबाई होळकर. म्हणून इंदूरचं नाव आज जगभरामध्ये अहिल्याबाई होळकरच्या नावाने आहे. म्हणून आज यांची 300वी जयंती, त्रिशताब्दी वर्ष जयंती म्हणून इथे आपण साजरा करतो आहोत. भारतीय जनता पार्टी या अंधेरी विधानसभाचे सगळे पदाधिकारी आणि रेल्वे प्रकोष्ठ, भारतीय जनता पार्टी रेल्वे प्रकोष्ठ म्हणून माझी जबाबदारी होती तर प्रत्येक स्टेशनला या ती जीवनाचा चित्रपट मांडणारा एक प्रदर्शन असलं पाहिजे, म्हणून हा हा उपक्रम केलेला आहे. निश्चितपणे समाजाच्या लोकांना त्यांचा आदर्श घेऊन कुठल्या पद्धतीने समाजकारण करावं याचा आदर्श जीवनपट यांनी इथे बघावा आणि या प्रकारे कार्यक्रम करावा. धन्यवाद.
तर आपण पाहिलं की अशा पद्धतीने अहिल्या माता होळकर यांची आठवण केली जाते की ज्या पद्धतीने मोगलांनी ज्या पद्धतीने मंदिरावर अत्याचार केला होता, हिंदूंना अत्याचार केला होता आणि त्याला उत्तर हे कसं द्यायचं तर राजमाता अहिल्याबाई होळकर यांनी या ठिकाणी दिलं होतं आणि ते पुन्हा सर्व मंदिरं बांधली म्हणून आपण हिंदुत्व आणि आपलं जे संस्कृती आहे ती टिकली, नाही तर आज काय परिस्थिती झाली असती याची आठवण आज या ठिकाणी होताना आपण बघतोय. आपल्यासोबत मंडळ अध्यक्ष रुपेश दांडेकर, काय सांगाल? आपण एक पदाधिकारी आहात आणि आज राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी साजरी करतोय आपण, कशा पद्धतीने त्यांची आठवण तुम्ही करायचा विचार?
आज आपल्या या अंधेरी रेल्वे स्टेशन जवळ राजमाता अहिल्याबाई होळकर यांची त्रिशताब्दी जयंती आहे. या जयंतीनिमित्त लोक जनजागृती म्हणून जे अहिल्याबाईंनी 300 वर्षापूर्वी केलेली कामं आहेत, जे गरीब जनता, जसं त्रस्त लोक, अशांना त्यांनी वेळोवेळी मदत केली. आताच कैलासजींनी सांगितलं जसं की त्यांनी आपले जे देवस्थान आहे त्या देवस्थानासाठी त्यांचं एक मोठं योगदान आहे. नुसतं महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण देशभरात त्यांनी आपलं हे काम केलेलं आहे आणि ते खरंच कौतुकस्पद आहे. आणि अशा वेळी त्यांनी काम केलंय ज्यावेळी महिलांना एवढा मान सन्मान नाही मिळायचा अशा वेळी त्यांनी केलेलं आहे. त्यांच्यावरती कोणाचाही हात नाही. आज त्यांच्या त्या काळात त्यांचा नाही मुलगा सासरे या त्यांच्या घरातल्या मेंबरचा त्यांना कुठचाही सहभाग नव्हता आणि अशा वेळी देखील त्या उभ्या राहून देशाला आणि समाजामध्ये एक गोरगरिबांना मान, त्यांना सहकार्य आणि रस्ते अशा वेळी त्यांनी कामं केलेली आहेत. त्यामुळे अशा या राजमातेच्या आज आपल्या सर्व जनतेला त्यांची माहिती मिळणं गरजेचं आहे. प्रत्येक महिलांना ही माहिती मिळणं गरजेचं आहे की महिला काय करू शकते. अशा काळात देखील महिलांनी एवढे चांगलं म्हणजे अहिल्याबाईंसारख्या राजमातांनी आज लोकांना एक उपदेश दिलेला आहे आणि हा उपदेश आपण सर्व लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा आजचा हा कार्यक्रम इथे आज नरेंद्र मोदीजी यांच्या माध्यमातून प्रत्येक देशभरात ठेवण्यात आलेला आहे. आणि आजच्या या कार्यक्रमाची जी योजना केली आहे कैलासजी यांच्या मार्फत हा अंधेरी स्टेशनला हा कार्यक्रम ठेवण्यात आला आहे. तर मी सर्वांना विनंती करतो की खरंच अहिल्याबाई होळकरांनी जे केलेले कार्य आहे ते तुम्हाला थोडक्यातच इथे कळून जाईल. तुम्ही सर्वांनी येऊन हे नक्की पाहावे.
तर आपण पाहिलं की अशा पद्धतीने आज पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांची आठवण केली जाते. त्यांचा त्रिशताब्दी वर्ष आहे. अभिमानाची गोष्ट आहे की अशा अहिल्याबाई सारख्या व्यक्ती होऊन गेल्या ज्यांनी आपल्या हिंदू संस्कृती आणि हिंदू परंपरेला टिकवण्यासाठी जो लढा दिला तो या महिलांच्या माध्यमातून आपण कौतुकास्पद मानू शकतो. आणि त्यांना त्यावेळेला जी लढण्याची शक्ती देवाने दिली ती खरोखरच कौतुकास्पद होती. आणि अशाच पद्धतीने आज 300 वर्षानंतर सुद्धा आज पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांना लोक आठवण करतायत. मी इथेच थांबतो. आपला अतुल आपली बातमीमध्ये पुन्हा भेटूया. Thank you. Jai Jai Maharashtra.
Bharat माता की वंदे वंदे. अहिल्याबाई होळकरांचा, अहिल्याबाई होळकरांचा, राजमाता अहिल्याबाई होळकरांचा.